जसं असेल तसं खायचं नाही.
तेव्हा कोण लग्न होईल ना?
हा, हा, मरते म्हणजे काम करू करू हा.
दादूला त्यांचं त्यांचं लग्नाचा राग येत होता. दादाशी भांडत नाही कधी, अशी कालबा बिलबा कधी.
हम्म. कधीच.
कसं आहे, पण नाही बोलत, नाही बोलत कोणालाच.
बोलली नाही.
राग येत नसून असं असं होऊ शकत नाही.
म्हणजे बोलून जर गेले एखादा शब्द तरी ते नाही का नंतर
तर
हम्म, हम्म.
स्वतःच हे करत.
बोलणारच नाही, विषयच नाही.
आता सगळेच समजदार झाले. ते तात्या कसं होतं पहिले.
लय तंत्र नाही तुला.
आता लय व्यवस्थित झालं, लय व्यवस्थित.
इकडे दादा, जय भीम.
फॉलोअर्स वाढते.
कसे आहेत तुम्ही सर्वजण?
गेले बाई लाईट.
झालं का जेवण वगैरे?
लाईट जाईल आता.
जय भीम दादा, जय भीम, जय भीम. कसे आहात? ड्युटीवर आहे काय? कशी झाली रक्षाबंधन? हो, अच्छा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल खूप सर्वांना. उपस्थित लाईव्ह. कोण कोण कुठून आहे? काय झालं का तुमचं जेवण दादा? आत्ताच मोठ्या वहिनीने त्यांनी जेव वाटलंय मस्त एकदम. आणि मी अति प्रचंड वेगाने आलो आहे. मी अति प्रचंड वेगाने लाईव्ह केल्या लाईक केले आहे. मी अति प्रचंड वेगाने कमेंट करत आहे. वाचता येत नाही दादा एवढं फास्ट, शिकेल नाही ना आपण, कमी थोडं शिकेल ना, वयामान होत असतात घ्या समजा. Okay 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 okay.
नाही नाही, दिसतंय मग चेहरा दिसतो माझा. आमच्या मोठे पत्र, आमच्या वहिनी पत्रकार आहे
हे बाई, ह्या पाहिलं ना.
आणि पुतण्या पण आहेत, भावांच्या मुली, बारावी अकरावी आणि दहावी असे चार पाच तीन चार भावाचे आहेत.
तू आहे कशी?
मी
मम्मी
मस्त
मुका आहे.
मम्मी मम्मी मम्मी
अहो राजे बस करा हो.
कशी घेऊ टीचर्स डेला साडी तीच घालत
इकडे ये.
<laughs> तुम
तर तीच घालू ग मम्मीने ती शिवायला आणले त्या का तू घातली होती आधी तो पिंक कलरची साडी पाहिजे ती
मी अतिप्रचंड वेगाने आलो आहे. मी अतिप्रचंड वेगाने लाईक केले आहे. धन्यवाद आल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल. कशा जेवण वगैरे झाले का सांगा. लाईक केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
मी पण लय छान.
आणि आता कार्यक्रम चालू आहे, गुगलला साड्या पाहायचा कार्यक्रम चालू आहे सध्या.
सगळं मॅचिंग लागत.
तुझी सीतारामन सांगतो.
आता एक अशी साडी किती भारताची स्पेशल साडी करणं आमच्या वहिनी म्हणतात अशा.
कशी साडी पाहिजे?
तिने ना कॉलरची ब्लाऊज होते, अशी एवढी स्लीव्ह होती, कॉलरची ब्लाऊज होती.
हा मग विषयच नाही, त्या आजच्या भाजीला भरला लागते.
हा, अशा बाया नाही घालू देणार.
बोल ना विषय.
नो, मी ते आ- पूर्ण स्लीवलेस नाही, अशी एवढी स्लीव होती.
एवढी घाल.
कौन कौन है लाइव? कौन कौन है, कहाँ कहाँ से देख रहे हो आप?
डायरेक्ट तिकडे गेल्यावर ब्लाऊज काढून घ्यायला ते
कमेंट करो आप लोग सब. दोपहर में आया था एक बजे, लेकिन वो ब्लू की वजह से नहीं समझ में आया था सब कुछ भी.
नाही, आमची शाळा डेंजर आहे. कशी बाई शिवाय माहिती का मग त्याची अशी अशी बाई नसते का ती टाकायची
बडबड कमी करा गं,
तुझी तर अजून शॉर्ट दिसते.
करा कष्ट, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.
खरंच स्लीवलेस घातल्या ना तू जास्त दिसत.
भारत तेच ना मग, भारत माता की जय.
पण टीचरने आधीच सांगावं लागलं,
का गावात
आमच्या गावाकडे असे म्हणतात,
आधीच चालू थकला असते.
करा कष्ट
त्याच काही नाही ग.
नाही गो, डायरेक्ट जाते जाऊ तिथे.
खा उष्ट जय महाराष्ट्र.
काही नाही होत.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
उलट लहान गावात गेलं तर चांगलं लावतं वाटतं.
हा हा बरोबर आहे, माझं पण आहे.
हम्म.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. करा कष्ट खा उष्ट बाष्ट.
अगं, माझा लय ड्रीम होता की अं, मी टीचर्स डेला टीचर बन, पण नाही बनले.
घरच्यांचंच. जय जवान जय किसान. इंगळे दादा, इंगळे दादा, हे माझ्या मुलीचं बघा ड्रीम काय आता बघा.
सांग ना अगं लय.
टीचर्स डेला टीचर बनावं.
हा, मी त्यात लाईन.
अहो काय राजे, हा का, हा हा बायको सोडून प्रेम करता का, बरोबर, ठीक आहे.
कोणावर?
नाही नाही, ते म्हणते ना भारत भारता माझं प्रेम आहे, किंवा बायको सोडून बा सारे बांधव माझे, सारे भारतीय माझे बांधव ना, बायको सोडून असं म्हणतात ते.
हा हा फक्त एक बायको
<laughs> काय राजा हो.
एकच का?
आणि पुष्पेंद्र जाटव नमस्ते भाई, कहाँ से हो आप? मैं महाराष्ट्र से, छत्रपति शिवाजी महाराज स्टेट से. आप कहाँ से हो दीदी? इंगळे दादा काय चाललंय, कुठे सध्या कामावर आहे ना? आज आमचे बंधू मोठे बंधू नाही आहे घरी म्हणून लाईव्ह घेतली, लाईव्ह लाईव्ह घेतलं मी असं नाही मला.
आणि माझ्या पुतणीची ड्रीम होतं की बुवा शाळेमध्ये तिला शिक्षक व्हायचं होतं, पण काही कारणास्तव शिक्षक लोक सुट्टीवर गेल्यामुळं घेते नाही आलं.
तीच बारावीला आहे म्हणा.
हा, तीच बारावीला आहे, सायन्सला आहे. तुम्ही लाईव्ह बघता माझी? नाही.
अं,
तर भाई यूपी जिला जालौन यूपी नाइन्टी टू. अच्छा, धन्यवाद दीदी, आप इतना इतना दूर से मेरे लाइव पे जुड़े आप,
आपल्याला जायचं होतं म्हणे शाळेला, साडे दहा झाले.
आपका बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव पे जुड़ने के लिए. आप शायद मेरे लाइव पे, मेरे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा. और हॅपी रक्षाबंधन अमर दादा. अहो इंगळे दादा, कालच झाली हॅपी हॅपी रक्षाबंधन.
अमर साळवे दिसना ना तुम्ही.
साळवे अमर आठशे पंच्याण्णव.
साळवे अमर येऊ अमर साळवे.
माझा मुलगा पण बारावी सायन्समध्ये आहे. अच्छा अच्छा दादा,
फोकस करा म्हणा अभ्यासावर.
अभ्यासावर फोकस करा म्हणती, इकडे तिकडे फिरवू नका लावू म्हणती माझी मुलगीच माझी.
नापास व्हायचे चान्सेस आहे खूप सारे.
यावेळेस नापास व्हायचे चान्सेस खूप आहे, कारण की हार्ड आहे. आणि आमच्या मोठ्या वहिनी आल्यात, विद्या बनसोडे आमच्या मोठ्या वहिनी आहेत.
खूप स्ट्रिक्ट केले बोर्ड.
जय भीम ताई, वहिनी साहेब तुम्हाला.
आम्ही एकच आहे.
भाई आपको फॉलो भी कर दिया कर दिया है. अच्छा, धन्यवाद दीदी. शायद आप ओ चंडीगढ़ दीदी, चंडीगढ़ वाले दीदी के लाइव पे आए थे शायद. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमचं माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. माझ्या लाईव्हला तुम्ही नवीन यायचे तर एकदा स्क्रीनला दोनदा टच करा, लाईक होऊन जाईल.
अरे आले गाड्या.
स्क्रीनला दोनदा टच करा की लाईक होऊन जाईल.
चार जण.
तर अतिप्रचंडाने हा सपोर्टिंग कमेंट करण्यासाठी धन्यवाद दादा, इंगळे दादा.
तुम्ही पण
फर्स्ट म्हणजे
तुम्ही पण तुम्ही पण मला सपोर्ट करा.
हां, आणि हे आपल्या माझ्या बहिणी आहे, त्यांना पण सपोर्ट करा तुम्ही लोक. त्यांचं पण चॅनल आहे, चॅनल ना नाही आहे तरी पण सपोर्ट करा, आपल्याच माणसं आहेत. जय भीम भाई, जय भीम, जय भीम भाई. आप भीम को चाहते हो? मैं चाहता नहीं हूँ, मैं उनका दीवाना हूँ दीदी. जय भीम दादा, जय भीम, जय भीम, जय भीम. प्रशांत दादा, खूप दिवसानंतर माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. कशा आहात? जेवण वगैरे झाले का? चार नंबरला एकदम धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आणि धनश्री सलगर मोरनिमकर नमस्कार, कशा आहात तुम्ही? खूप दिवसानंतर माझ्या लाईव्हला आलात राव.
अच्छा, झालं का दादा जेवण बिवण झालं का? ओके ओके धन्यवाद.
नाही नाही.
आणि धनश्री ताई म्हणतायत, कसं आहे दादा? बस तुमचा आशीर्वाद, एकदम मस्त. जगा बघा माझ्याकडे बघा.
मम्मी, आपल्याला जायचं होतं.
एकदम मस्त आहे ताई. तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो आम्हाला.
काल तुम्ही लाईव्ह नाही घेतला वाटतं जवळपास, कारण मला तुमचं काल नोटिफिकेशन पडलं नाही.
बॉक्समध्ये
हां, प्लॉटवर ना? हा, जायचंय.
छान वाटते ना असे?
तर अभी आज पास में लेता हूँ. हम्म, पुष्पेंद्र जाटव जी, मैं चाहता हूँ भाई, मैं
पात्र
लय पातळ नको घेऊ.
जाता क्या जाता मैं चमार. अच्छा भैया, भैया तो फिर एक ही ना भाई.
पेक्षा साठी वाटत नाही वाटत.
म्हणून आता माझं
हम भीम की दीवाने. अहो धनश्री ताई, पण तुमचा टाइम आहे ना, तुम्ही लाईव्ह नाही घेतले काल. मला तुम्हाला विश काय करायचं होतं, परत तुम्हाला दिवा रक्षाबंधनाचं गिफ्ट द्यायचं होतं ना.
तुझ्यापेक्षा जास्त मम्मी.
हो, तुम्ही काय लाईव्ह घेतलं नाही, काय नाही. हुकलं तुमचं. आता कधी आलो म- सोलापूर त्या साईडला आलो मोहनमला तर नक्की देईन या.
हे तुझ्यापेक्षा माझा हात हात बरा आहे पाहिजे दीदी.
अच्छा ठीक है, कोई बात नहीं. पुष्पेंद्र जाटव भाई, आप भाई हो या दीदी हो, समझ में नहीं आया. पुष्पेंद्र बोले तो.
बाबट निघ ना.
त्याला येतं.
ओ अच्छा, तो आप गुजराती हो? गुजराती में गुजरात में रहते हो आप शायद ना? अच्छा अच्छा. तुम्ही लाईव्ह हो नाही आता सध्या? आणि पाऊस होता त्यामुळे मी लाईव्ह नाही घेतली. ओके ओके ओके. पाऊस खूप झाला तुमच्याकडं? इकडं पाऊसच नाही आहे. खूप खूप ऊन पडलेलं आहे, पार उन्हाळ्यासारखं.
गाजर.
धन्यवाद. हां, कोणात तरी मॅसेज येत नाहीत आणि येत नसेल, कोणाला दिसत असेल ना मॅसेज, तर मला क- कळवा ते कोण आहे म्हणून, कारण खूप जणांचे मॅसेज मला येत नाहीत.
लय गोड खाल्लं.
दोन जणांनी.
लय गोड खाल्लं ते
भाई, हिंदी आओ, हिंदी में बोलो भाई, प्लीज भाई. भाई, मैं हिंदी ही बात कर रहा हूँ ना. एक मेरा सिस्टर है, वो जो धनश्री दीदी है ना, उनको आप फॉलो करो, सब्सक्राइब करो, वो भी आपको सबस्क्राईब कर देगी. धनश्री ताई, तुम्हाला मी ब्ल्यू देतो आणि तुम्ही त्यांना हे करा, मग ते तुम्हाला करतील बघा.
आणि ते तिथे दोन साडी गेलो. मम्मी.
चुकीचं नाही का?
अच्छा.
हा.
असं म्हणा होतं ते डायलॉग सुद्धा नाही होते.
भाई, पुष्पराज झुकेगा नहीं, आप डायलॉग यही तो दे रहे होते. अच्छा अच्छा, आओ भैया, वो तो पुराना डायलॉग है, अभी देखेंगे.
नाही, ते ते तुम्ही म्हणा, मला ऐकायला.
असं का? अच्छा भाई, आपने यही तो बोला था पुष्पराज झुकेगा नहीं, मैं समझ गया था यही डायलॉग के सुन लेना है भाई. अच्छा, यही डायलॉग सुना है आपको. अच्छा बोलता आपकी जब ख्वाहिशी है पुष्पराज झुकेगा नहीं साला. ये ऐसा ही मैं थोड़ा बहुत करता हूँ, मेरे को नहीं आता उतना. मैं भी आपसे हमने बोल दिया हिंदी बोलना भाई. अच्छा भाई कोई बात नहीं, हिंदी तो बहुत आपको मेरी फेवरेट है. वैसे तो मैं मराठी भी बात कर सकता हूँ, मैं महाराष्ट्र से हूँ. मराठी ही बात कर रहा हूँ ना भाई, हिंदी ही बात कर रहा हूँ ना भाई. भाई आपकी गुजरात कैसी भाषा है? भाई मैं गुजरात से नहीं हूँ, मैं मराठी हूँ, महाराष्ट्र मुंबई.
तो मेरे को गुजराती नहीं आती.
शिर्डी मालूम है? शिर्डी वहाँ से. आणि प्रशांत दादा, मी तुम्हाला सब केलं आहे आणि कमेंट पण केले आहे, मला सबस्क्राईब करा. प्रशांत दादा आहात का, का गेलेत? धनश्री ताईने तुम्हाला सब केले आहेत, तुम्ही त्यांना सपोर्ट करा. खूप चांगले सपोर्ट करतात त्या आणि रिस्पॉन्स पण देतात. भाई मेरा शादी नहीं हुआ है, मेरी बच्ची है, यानी मेरे भाई की लड़की है, वो लोग सब बैठे हैं यहाँ, वही बात कर रहे हैं सब लोग.
म्हणजे खालचे तीन दात.
बहुत दिन के बाद मैं मेरे भाई के घर में आया हूँ ना, तो सब बात कर रहे हैं.
तुझ्या आईची दात.
भाई भाभी जी की आवाज़ आ रही तो आपसे हमने बोला था, गलत बोला होगा तो मुझे माफ़ करना भाई. भाई पूछने का था ना भाई कि भाई आपकी शादी हुआ है नहीं हुआ है, कोई बात नहीं, लेकिन ऐसा कुछ नहीं है, मेरा शादी नहीं हुआ है अभी, सब मेरे बच्चे लोग हैं और मेरी बड़ी मम्मी है, यानी बड़े भाई की वाइफ, मैं उनको बड़ी मम्मी बोलता हूँ.
बहुत ज्यादा स्टाइलिश है.
डोकं त्यांना म्हणा डोक्यात मोजायचं औषध सांगा.
पुष्पिता दाडो हाय हाय. मैं मैंने बोला भाई आपके पास भाभी जी है क्या, आवाज़ आ रही थी तभी तो हमने आपसे बोला. अच्छा अच्छा, नहीं बच्चे लोग हैं मेरे, सब मेरे बड़े भाई के लोग के बच्चे लोग हैं.
तो आपकी भाभी की आवाज आ रही है, आपकी भाभी की आवाज.
ऐसा बोले हो, मैंने बोला भाई आपके पास भाभी जी है, यानी उनके भाभी जी. बोला
असं जात
क्या चाहिए आप?
यूट्यूब.
ऊपर ऊपर ढको, हाँ, नीचे देखो.
ओ my oh no, oh my.
नहीं है, मेरी मम्मी है, बड़ी मम्मी.
काय म्हणते रे? नाही का?
घेऊन केलं ना तर
नहीं है, मेरी मम्मी है, बड़ी मम्मी.
ए मग
मी बोलू का थोडंसं लाईव्ह?
भाई आपसे बोल रहा हूँ, तुम्हारे पास भाभी
हा बोल.
एक रोशन काकांनी गेलती हो लाईव्ह मोठ्या मम्मी, मोठ्या मम्मी, एक रोशन काकांनी लाईव्ह
जी है या? हाँ, मेरी बड़ी मम्मी है. जो और कैसे सब लोग बोलो, बात तो मराठी में भी चलेगा. मेरा अभी ये ये वाला जो है सब हिंदी में ही जाएगा ये वीडियो लाइव, तो चलेगा.
टंग.
आप आ- आए मेरे. अच्छा भाई, बड़ी मम्मी, हाँ बड़ी अम्मी है. हाँ भाई, बड़ी अम्मी जो कि मेरे बड़े भाई की मम्मी वाइफ है,
पण मैं उनको बड़ी मम्मी बोलता.
जो मुझ आ, मेरे को बहुत आ, जी लगाती है.
पहले की.
और सब उनको सब मिलके कितना बच्चे, मैं डर गया यार. हम मस्ती कर रहे हैं बच्चे लोग बहुत. यानी कितना सब लोग मिलके यानी बीस पच्चीस जन पूरा फैमिली है और एक ही साथ में रहते हैं पूरा. कौन है?
नाही दिसलं.
भाई आवाज़ सुनाई नहीं दे रही है आपकी. अच्छा अच्छा, आएगी भाई. अभी होगा भाई मेरा बीस मिनट ले तो मैं ज़्यादा तो नहीं लेता हूँ. आप मेरे लाइव पे नए हो या चैनल पे नए हो तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा.
कुठे भेटलं ते?
Thank you live पर आने के लिए.
और जो
Thank you live पर ज्वाइन होने के लिए.
आणि आप सब लोग क्या का मैं thank you मेरे नहीं अभी कट तो नहीं हुआ ना, कट नहीं केला अजून.
Thank you live पर.
दुसऱ्याचे आवाज नाही झाला ना. कोणा सोम आला का? सोम आणि एकटा झाला का?
आली नाही आला.
सोनू
झुकी झुकी नजर तेरी कमाल.
ते आणायला गेलता होता.
जायचं ना प्लॉटवर.
मग का नाही गेलता तो?
मला आवडलं. मला पण
माझे
हा.
नहीं दे रहा हूँ ना भाई, ऐसा थोड़ी नहीं देता हूँ.
नाही मला बाजीराव आवडतो. हे पण त्या याला पण फिलिंग होतं तिच्यासारखं तिला पण होतं, पण त्यांनी.
कोई नहीं, डिलीट केलं तुम्ही ते? वहिनी पाहत नाही ना युट्यूब नाही ना?
हा.
बाजीराव काही गेलं नाही.
नाही भेटली का मका?
एकटा झाला, एकटा झाला
हा
मायला पण नसतं यायचं नाव घेऊन.
घरी.
हो, नाही भेटली मका.
हा हा.
तोंड असं.
नाही भेटली मका.
काय भेटले ना?
आणि किती
आणली.
तिकडे गावाची चिमणी मुकणी होती सगळी.
तो बापा तो बाप
हम्म.
आणि ती जेव्हा काहीतरी तो आणायला लावतो बघ तिला,
ओके.
तो बाप आहे ना हो?
ती म्हणून आणि
हा.
तो बाप आहे.
आणायला लावतो, तर तिला कसं वाटतं ना आणि त्याला पण कसं
घरी असता ना.
हो, चला, यायचंय का तिकडे प्लॉटवर?
वाटतं ना. आणि हे काका केलेलं आहे आपण काय?
चलो.